नमस्कार, मी साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धेमध्ये माझी स्वतःची स्वरचित कविता सादर करू इच्छिते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे भीमा तू कळायला अजून किती दिवस लागतील. आजच्या या जगात बाभीमा लोक तुला घेऊन नाचतील पण तुला वाचायलाच विसरतील. तू दिलेलं आरक्षण घेताना दिसतील पण तुझ्या नावाच्या उद्धाराची वेळ आली की आंबेडकर फक्त अस्पृश्यांचे असं म्हणून तुला बाजूला सारतील. आजच्या सर्वच जातीतील स्त्रिया भर पगारी रजा टाकतील प्रसूतीची, पण ती रजा त्यांना तुझ्यामुळे मिळते हेच विसरायला लागतील. आजच्या सर्वच सवर्ण स्त्रिया आमचा आणि आंबेडकरांचा काय संबंध असं म्हणतील, पण वडिलांच्या संपत्तीत हिस्सा मागण्याचा हक्क त्यांना तुझ्या हिंदू कोडबिलानं आला हेच विसरायला लागतील. आज बँकेत जाणारा इथला प्रत्येक व्यक्ती बँकेला नाही विसरणार, पण त्याच बँकांची मध्यवर्ती bank Reserve Bank of India तुझ्या प्रॉब्लेम ऑफ रुपीमुळे अस्तित्वात येते हेच कुठेतरी विसरायला लागतील. आज दिवाळीचा सण साजरा करणारा इथला प्रत्येक माणूस दिवाळीच्या बोनसला विसरणार नाही, पण तो दिवाळीचा बोनस सुद्धा तुझ्या त्या काळातल्या चतुराईचं फळ आहे हेच कुठेतरी विसरताना बघायला मिळेल. आज इथला प्रत्येक मागासवर्गीय आणि प्रत्येक पिचलेला गरीब कलम एकवीस अंतर्गत स्वच्छ पाणी पिण्याचा अधिकार बजावताना दिसेल, पण तो पीत असणाऱ्या त्या स्वच्छ पाण्याचं मूळ तू त्या काळात गढूळ पाणी पिऊन केलेल्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहात दडले हेच विसरल्याशिवाय राहणार नाही. आज इथला प्रत्येक मागासवर्गीय देवळात जाताना दिसेल, देवाचा स्टेटसही ठेवताना दिसेल, पण तो स्टेटस सुद्धा तुझ्या त्या काळात काळाराम मंदिराच्या केलेल्या सत्यागृहामुळे ठेवता येतो हेच कुठेतरी विसरताना बघायला मिळेल. आज इथला प्रत्येक व्यक्ती जर हिंदू असेल तर भगवा, जर मुस्लिम असेल तर हिरवा, जर बौद्ध असेल तर पंचरंगी, अशा हजारो जाती धर्माच्या झेंड्यामध्ये विखुरताना बघायला मिळेल. या सगळ्या झेंड्यांचे रंग आपल्या तिरंग्यात ऑलरेडी समाविष्ट झालेले आहेत. इथं तुला घेऊन नाचणारा प्रत्येक व्यक्ती तुला घेताना तुझं नाव उच्चारताना विसरणार नाही, पण तू सांगितलेलं आपण प्रथमता आणि अंतिमता भारतीय आहोत हे वाक्य विसरल्याशिवाय राहणार नाही. आज इथला प्रत्येक व्यक्ती संविधानानं दिलेल्या तुझ्या संविधानाच्या कवचामध्ये आरूढ होऊन स्वतःला सुरक्षित करताना बघेल, पण ते संविधान निव्वळ एका अस्पृश्यानं लिहिलंय म्हणून त्या संविधानामध्ये कुचराई काढायला, कमतरता काढायला आजचा समाज विसरणार नाही. खरंच बाभीमा, जातीयतेची जळमट डोक्यात घेऊन जगणाऱ्या आणि पर्यायानं तसंच मरणाऱ्या, तू केलं नसतंस तर अजून कुणीतरी केलं असतं असं म्हणणाऱ्या, तू महान होतास हे माहीत असूनही तू निव्वळ एक अस्पृश्य म्हणून तुझ्या महानतेला न जुमानणाऱ्या आजच्या कृतज्ञ समाजाला बाभीमा तू कळायला अजून किती दिवस लागतील? बाभीमा, तू कळायला अजून किती दिवस लागतील? बाभीमा, माझे आजोबा तुला बाबा म्हणतात, माझे वडीलही तुला बाबा म्हणतात, मीही तुला बाबा म्हणते, कारण तू एका पित्याचं कर्तव्य पार पाडलंस. आता गरज आहे आम्हा लेकरांना तुझ्या प्रतीचं कर्तव्य पार पाडण्याची. तुझी महानता सबंध जगानं मान्य केली, आता गरज आहे तुझी महानता तुझ्याच देशातील लोकांना पटवून सांगण्याची. धन्यवाद.